ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
सांगितली होती की ह्या रस्त्याची परिस्थिती खूप भयान बेकार आहे. अनेक वेळेस जात असताना मध्येच जसं आमच्या अण्णासाहेब पवारांनी सांगितलं की दुर्घटना जी घडली होती, दुर्दैवाने मी त्या कुटुंबांसोबत आहे, त्यांच्या त्या दुःखात आम्ही सामील झालो. 3 दिवस आम्ही तिथं होतो. वास्तविक परिस्थिती पाहता अशी होती की आपल्या करमाळ्यात डिझास्टर फोर्स जी येते मदत करण्यासाठी, सर त्या फोर्सला इंदापूरकडनं यायला लागत होतं, इकडनं सुद्धा येत नव्हते. इतकी भयान परिस्थिती होती. मला वाटतं उबाळे साहेब कुठे आहेत? उबाळे साहेब, मी तुम्हाला वारंवार विषय केला, पण आता कसं होईल, मग माझं बोलणं झालं की मी एक बोलायला जातो, माझा काय स्वभाव चिडका झालाय का काय कळणार नाही. उबाळे साहेब तुम्ही इतके, मामाने सुद्धा सांगितलं, मामा तुमच्या टावरचा जो प्रश्न होता रेंजचा येत नव्हता, ती सुद्धा वैयक्तिक मैत्री खात्यावर मी फोन लावून तो विषय पूर्ण केला होता. त्याला सुद्धा राजकीय दबाव सुद्धा गरज नव्हती. त्या साहेबांशी माझी चांगली ओळख झालेली होती.
सांगा, कुणाच्या पुढारी दबावाखाली काम चालू आहे एवढं सांगा. मग आम्ही काय करायचं ते करू, मग कळ फसू आपण संघटना.
तुम्ही, मी आता जाहीरपणे सांगतो, तुम्हाला वाईट वाटायला गोष्टी तर तुमचा ठेपा गेस्ट हाऊसला आहे, तुम्ही म्हणू नका. आणि तुमची जर इच्छा असेल खोटे तर मी व्हिडिओ प्रूफ देईन. मी कुठल्याही तुम्हाला सांगतो प्रशासकीय अधिकाऱ्याला कुणालाच भेट नाही, जाहीरपणे सांगतो. का सांगत नाही? का की एक, मी कुठल्या ह्याच्यात गुंतत नाही, आणि दोन, तुमचे सगळ्यांचे कार्यक्रम माझ्याकडे काय काय कुठाने केलेले असतात. एकही अधिकारी त्यांच्या टाइमवर नसतो. पंचायत समिती असेल, तुम्हाला सांगतो ती कचेरीमध्ये गेला तरी तुम्ही कधीच मला आजपर्यंत भेटला नाही. मी जेवढ्या वेळी तुम्हाला फोन लावलाय तुम्ही तिथं नसता म्हणजे नसता. तुम्ही आजपर्यंत मी तुम्हाला निवेदन दिलं, तुम्ही कोणता विषय केला बरं? तुम्हाला मी एक रस्त्याचा गंभीर विषय सांगितला, झाला का तो कधी पूर्ण? कधी आता मेल्यावर?
काय टेंडरचा संहिता 35-40 दिवसात लागू होणार आहे. आचारसंहिता 35-40 दिवस होणार आहे. त्याच्या आधी काम होणार आहे का नाही होणार आहे तर तुम्ही आता सगळ्यांनी शब्द द्या.
काम सगळे चालू होते, जे मंजूर आहे की नाही.
मंजूर कोणतं आहे? एक किलोमीटर काम झालंय, काय झालंय का? हा, जिल्हा परिषद मधनं झालंय.
नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, तो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.